आज कोल्हापूर दौऱ्यावर असताना एक महायुतीतला मंत्री म्हणून माझी शंभर टक्के खात्री झालेली आहे की सगळ्याच नेते मंडळींच्या पुढाकारानं त्यांच्या आशीर्वादानं त्यांच्या प्रचार यंत्रणेमुळे आमचे दोन्ही महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार हे लोकसभेमध्ये फार मोठ्या मताधिक्यानं जातील फार मोठे मताधिक्य त्यांना मिळेल आणि पुन्हा एकदा ते जनतेची सेवा करतील तर रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून आता ती जागा जी आहे ती भाजपला मिळणार अशा पद्धतीची चर्चा आहे शिवसेनेचा त्या ठिकाणी दावा आहे शिवसेनेचा का दावा काय याला लॉजिक आहे त्याच्यामुळे आम्ही तो दावा केलेला आहे परंतु महायुतीची जागा हे तर फायनल आहे जसं भाजपच्या पदाधिकाऱ्यांना वाटतं की ती जागा त्यांना मिळावी तसं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील वाटतं ती जागा शिवसेनेला मिळावी परंतु याचा सगळा अंतिम निर्णय नेते मंडळी बसून घेतील आणि जो महायुतीचा उमेदवार असेल त्याला निवडून आण धाराशिव मध्ये अर्चना पाटील यांच्या उमेदवारीला विरोध होतोय शिवसेनेचाच विरोध पाहायला मिळतोय त्या ठिकाणी या संदर्भात मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी अजितदादा एकत्र बसून निर्णय घेतील लोकशाहीमध्ये ह्या घटना घडत असतात परंतु एकदा आता फॉर्म भरल्यानंतर सगळ्यांनी एक दिलाने काम केलं पाहिजे आणि ते एक दिलानं काम करत असताना हे तिन्ही नेते सगळ्यांना विश्वासात घेतील संजय राऊत म्हणतात की महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे पस्तीसहून अधिक जागा ज्या आहेत त्या निवडून येतील त्यांचं मला असं वाटतं की स्लीप ऑफ टंग असेल त्यांना देशामध्ये पस्तीस आमचे निवडून येतील असं म्हणायचं असतं असेल आणि मला असं वाटतं की देशातच त्यांचे पस्तीस निवडून येतील महाराष्ट्रामध्ये कॅल्क्युलेशन करण्याची काही आवश्यकता नाही मोदींच्या दोन्ही मुद्द्यावर निवडणूक लढवली जाईल कारण स्थानिक लोकांसाठी स्थानिक, स्थानिक जनतेसाठी महाराष्ट्र सरकारनं केलेलं जे काम आहे ते देखील लोकांपर्यंत आम्ही पोचू आणि देशाच्या पातळीवर नरेंद्र मोदी साहेबांनी देशाला आंतरराष्ट्रीय दर्जा जो मिळवून दिलेला आहे त्याच्यावर देखील नक्की प्रचाराचा मुद्दा म्हणून चर्चा करू पण एक मात्र नक्की आहे की नरेंद्र मोदी साहेबच देशाचे पंतप्रधान होतील काँग्रेसने जाहीरनामा प्रसिद्ध केलाय त्याच्यावर प्रतिक्रिया सुद्धा सर्वसामान्यांच्या मागवलेल्या आहेत काय सांगा जाहीरनाम्या तो एक फार मोठा विनोद आहे ज्यांची सत्ता येणार नाही त्यांना एक लाख रुपये देतो म्हणून सांगायला काय फरक पडतोय द्यायचीच नाहीत ना उद्या मी जर सांगितलं मला निवडूनच यायचं नाही मी तुम्हाला पाच लाख रुपये प्रत्येक वाढीत देतो दहा लाख रुपये कॅश देतो पंधरा लाख रुपये कॅश देतो सांगायला काही फरक पडत नाही कारण त्यांच्या नेतृत्वाला माहिती आपली सत्ता येत नाही आणि हे काही द्यायला लागत नाही त्याच्यामुळे त्यांच्या जाहीरनाम्याला माझ्या लेखी शून्य किंमत आहे थँक्यू